Kalbhairav जयंतीनिमित्त मृत्यूवर मात करणाऱ्या कालभैरवाचे स्वरूप समजावून घेऊया. आज कार्तिक अष्टमी हा दिवस कालभैरव जयंती म्हणून साजरा केला जातो. त्यानिमित्त महादेवाच्या या अवताराबद्दल अधिक जाणून घेऊ. आणि माहिती आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शिवाचे उग्र व भीषण असे एक रूप. पंचमुखी शिवाच्या दक्षिणेकडील मुखालाही भैरव म्हणतात. तसेच भैरव हा शिवाचा एक प्रमुख गण असल्याचेही मानले जाते. पुराणांच्या मते, कालिका पुराणाच्या मते पार्वतीच्या जपाने महाकाल हा गण भैरवाच्या रूपाने जन्मला. त्याचा जन्म रात्रीच्या चौथ्या प्रहरी झाल्याचे मानले जाते. कार्तिक वद्य अष्टमीला भैरवजयंती हे काम्य व्रत केले जाते. गळ्यात नरमुंडमाला, हातात नरमुंड, अंगावर हत्तीचे कातडे, सापाचे दागिने, चार, आठ, बारा व अधिक हातांतून तलवार, बाण, त्रिजूळ, दोरी आयुधे, पाच चेहरे ई रूपांतील भैरव नावाप्रमाणेच उग्र भासतो. दांडगाई करणाया माणसाला टोळभैरव म्हणतात. याचे कारणही भैरवाची उग्रताच होय. ओरिसातील मूर्ती विश्वपद्मावर उभ्या तेथील काही मूर्ती तीन डोळे व मिशा असलेल्या. राजस्थानातील प्रत्येक गावात शमी वृक्षाखाली त्याची मूर्ती वा तांदळा असतो. पंजाबात त्याला मृत्यूला भिवविणारा देव मानले जाते. तो शैवमंदिरांचा द्वारपाल व शक्तिपीठांचा संरक्षक आहे. भैरवाला वगळून शक्तीची पूजा केली तर ती निष्फळ मानली जाते. शेतकरी पेरणीच्या व कापणीच्या प्रसंगी त्याची पूजा करतात. त्याच्यामुळे भूतबाधा, सर्पदंश वगैरेंचा प्रभाव नष्ट होतो असे ते मानतात. शैव आगमांनुसार एकूण चौसष्ट भैरवांचे आठ वर्ग असून त्या वर्गाच्या आठ प्रमुखांना अष्टभैरव म्हणतात. तंत्रग्रंथानुसार चौसष्ट भैरव हे चौसष्ट योगिनींचे स्वामी असतात. अष्टभैरवांच्या नावांविषयी मतभेद आहेत. शांतिकर्मात व दैवव्रत उद्यापनात अष्टभैरवांना आहुती दिली जाते. अष्टभैरवांपैकी कालभैरवाला काशीचा कोतवाल म्हटले जाते. त्याला पापभक्षण, आमर्दक, काळराज ई नावेही आहे. काशीत जाताना प्रथम त्याचे दर्शन घ्याव्याचे व परतताना त्याच्या नावाचा काळा गंडा बांधाव्याचा अशी प्रथा आहे. उज्जैनजवळील भैरवगड ह्या कोटात त्याचे भव्य मंदिर आहे. मार्गशीर्ष वद्य अष्टमी ही कालभैरवाष्टमी म्हटली जाते. आश्विन, कार्तिक व भाद्रपद वद्य अष्टमीला कालाष्टमी हे त्याचे व्रत केले जाते. शेंदूर व तूप यांनी संतुष्ट होणारा एक बालभैरवही आहे. नेपाळमधील नेवार लोक वीरभद्राचे रूप असलेल्या पाचली भैरवाची पूजा करतात. सूर्य व शिव यांचे संयुक्त स्वरूप असलेल्या मार्तंड भैरवाची त्रिमुखी मूर्ती आढळली आहे.
शिवाचे बटुक भैरव नावाचे एक तामसरूपही आढळते. दक्षिण भारतातील शैव मंदिरांची रक्षकदेवता असलेल्या क्षेत्रपालाला महाभैरव म्हणतात. राजस्थानात भूतपिशाचांना ताब्यात ठेवणारे काला व गोरा असे दोन भैरव असून माघ महिन्यात त्यांचा लोकोत्सव असतो. पुराणांच्या मते भैरवाने जन्मल्याबरोबर सर्व देवांचे दमन केले, म्हणून शिवाने त्याला वृक्ष होण्याचा शाप दिला. तोच दमनक वा तातिरी हा वृक्ष होय. त्याची पूजा केल्याखेरीज देवांच्या पूजेचे फल मिळणार नाही, असा शिवाने उहशाप दिला. ब्रह्मदेवाने शंकराचा अपमान केल्यावर त्याच्या क्रोधाग्नीतून काळ्या रंगाचा भैरव जन्मला. त्याने ब्रह्मदेवाचे शिवनिंदा करणारे पाचवे मस्तक तोडले. सर्व तीर्थांना जाऊनही भैरवाचे ब्रह्महत्येचे पाप नष्ट झाले नाही. शेवटी काशीत त्याला पापमुक्ती मिळाली व त्याने ब्रह्मदेवाचे मस्तक जेथे ठेवले ते तेथे कपालमोचनतीर्थ बनले.